महाराष्ट्र गद्दारीला कधी थारा देत नाही, हा संघर्षाला थारा देतो. संघर्ष काही काळ करावा लागेल तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये गद्दारीचा शिक्का एकदा जर कपाळावर लागला तर तो मरेपर्यंत पुसला जात नाही, मी खात्रीपूर्वक सांगतो. एकोणीसशे ऐंशी साली पवार साहेबांना सोडून बावन्न आमदार गेले. जे आमदार पवार साहेबांनी निवडून आणले होते ते बावन्न आमदार परत कधीच निवडून आले नाही, राजकारणात पण दिसले नाही. पवार साहेबांना सोडून पवार साहेबांच्या जीवावर निवडून आलेले बेचाळीस आमदार निघून गेले. माझ्यासारखा कार्यकर्ता निष्ठेनं पवार साहेबांवर राहिला. उपस्थित सर्व वडीलधारी बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक होत आहे. आपण पाहतो की या राज्यामध्ये महाविकास आघाडी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय राहुलजी गांधी आणि इतर घटक पक्ष मिळून महाविकास आघाडी स्थापन झाली. गेले अडीच आमदार पळवणं, पक्ष फोडणं ही प्रक्रिया गेल्या अडीच वर्षात झाली. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हे अजिबात पसंत पडलं नाही, सामान्य माणसाला पसंत पडलं नाही. खुशाल देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की मी रात्रीचं वेषांतर करून जायचो, कशासाठी? तर पक्ष फोडायला. पूर्वीचे महाराजे जायचे की जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी वेषांतर करून जायचे, त्यांचं तिसरं सत्तेसाठी काही पण करायला निघाले. आपल्याला माहिती आहे की पंधरा सोळा महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही घटना घडल्या आणि त्या घडत असताना पवार साहेबांना सोडून पवार साहेबांच्या जीवावर निवडून आलेले बेचाळीस आमदार निघून गेले. माझ्यासारखा कार्यकर्ता निष्ठेनं पवार साहेबांवर राहिला, जनतेवरून निष्ठेनं मी राहिलो. या महाराष्ट्रामध्ये गद्दारीचा शिक्का एकदा जर कपाळावर लागला तर तो मरेपर्यंत पुसला जात नाही, मी खात्रीपूर्वक सांगतो. आता आपल्याला सोडून जे बेचाळीस गेल्यात त्यांचं लोक कल्याणच करणार आहे. त्याचा रिझल्ट तेवीस तारखेला तुम्हाला दिसल. ह्या तेवीसांची किती बेकारी लोक करतात, लोकांना हे मान्य नाही. म्हणून निष्ठेला महत्व आहे. पवार साहेबांच्या वरती तुम्ही आपण अतोनात प्रेम करतो. चासकमान सारखा प्रकल्प आपल्या शिरूर तालुक्याला वरदायी ठरलेला की ज्याच्यामुळं राज्यातला एक नंबरचा तालुका आपला बागायती झाला. पंच्याऐंशी टक्के क्षेत्र शिरूर तालुक्याचं ओलिताखाली आलं. एमआयडीसी आली, एमआयडीसीचा फायदा या शिरूर तालुक्यातला असंख्य लोकांना मिळाला.
अशा ज्या माणसानं दूरदृष्टीनं लोकांचा विकास व्हावा, परिसराचा विकास व्हावा म्हणून केलेलं काम. आणि त्याच पवार साहेबांनी ज्यांना ज्यांना वीस वीस वर्ष आमदार केलं, मंत्री केलं, ते सगळे पळाले आणि त्यांनी पक्ष फोडला. मला हे सांगा, शिवसेना पक्ष कोणी स्थापन केला हो? बाळासाहेब चोरला ना कोणीतरी? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला हो? चोरला ना कोणीतरी? मला सांगा, या विधानसभेच्या अध्यक्षांनी काय सांगितलं? म्हणले ज्याच्याकडे जास्त आमदार पक्ष त्याचाच. शिवसेनेचे चाळीस आमदार फुटून शिंदे साहेबाकडे गेले. निर्णय दिला, म्हणले हा पक्ष शिंदेच, चिन्ह पण धनुष्यबाण त्यांचं. बेचाळीस आमदार आपले फुटले गेले. विधानसभेच्या अध्यक्ष सांगितले फुटलेले आमदार तिकडे गेले म्हणून यांनाच पक्ष. याच एका नेत्याने विधानसभेतलं एक भाषण सांगतोय, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आम्ही, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकच आमदार मनसेचा आहे. आता एकच आमदारांनी म्हणलं मनसे माझा आहे तर काय होईल हो? कोणाचा होईल? त्याचाच होईल का नाही? सूत्र तुमचंच आहे ना. अरे ते राज ठाकरे साहेब दर दसऱ्याला भाषण करू करू लोक गोळा करू करू मेले फार, आणि एका दिवसात हा उद्या ठरवलं तर पक्ष नेतो. ही लोकशाही मध्ये असल्या घटना आज ह्या युतीच्या राज्यात घडलेल्या आहेत. तुम्हाला आपल्याला माहिती आहे की मी साहेबांच्या निष्ठेने राहिलो, आपल्या कारखान्याला एकशे साठ कोटी रुपयाचं कर्ज मंजूर होणार होतं, परंतु त्यांनी एक आट घातली. काय आट घातली हो त्यांनी? त्यांच्या पक्षात, प्रकाश शेठ म्हणतात त्यांच्या पक्षात या, त्यांच्या पक्षात गेले की मग लगेच एकशे साठ कोटी सगळं मिळतंय तुम्हाला. मी त्यांच्या पक्षात गेलो नाही, हे योग्य केलं का कसं केलं मी? लोकांचा सगळीकडे आवाज आहे, योग्य केला, कारण हा महाराष्ट्र गद्दारीला कधी थारा देत नाही, हा संघर्षाला थारा देतो. संघर्ष काही काळ करावा लागेल तुम्हाला आम्हाला. आज निमोणे गावचे आपले सगळे तरुण सहकारी अत्यंत उत्तम काम निमोणे गावात करतात. चासकमानचं पाणी आता आपण टेलला आहे म्हणून आपण अस्तरीकरणाचं काम आज मंजूर केलं. एक हजार नऊशे छप्पन कोटीची सुप्रमा मंजूर केली की ज्याच्या योगानं आतनं सगळं प्लास्टर केलं जाईल आणि आपल्याला पाणी मोठ्या प्रमाणात येईल, गळत्या थांबतील. रोजगार हमी योजनेमध्ये आपल्या चासकमानच्या या कालव्याचं काम झालेलं आहे. मला आठवतं एकोणीसशे बहात्तर साली आपल्या तालुक्यातले पासष्ट हजार लोक रोजगार हमी योजनेवर जात होते कामाला. आज कोण जात आहे का हो? एक सुद्धा जात नाही. ही कोणाची कृपा हो?
ही केवळ आणि केवळ शरद पवार साहेबांची कृपा आहे. शरद पवारांच्या मुळे आज आपण एक चांगलं जीवन जगतोय. एम I D C पण तसंच, टिंब्याचं पण तसंच, अनेक मोठमोठे प्रकल्प पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यात उभं केलं. एम I D C या राज्यात अनेक ठिकाणी उभ्या केल्या गेल्या. महिलांच्यासाठीचं खास धोरण पवार साहेबांनी आणलं. मध्ये निमोण्यामध्ये रस्ते आपण टाकलेत मोठमोठे, मग निमोणे आंबळे असेल किंवा अंतर्गतचे काही रस्ते असतील. एक निमोणं गाव आगळ्या वेगळ्या देशाला चाललेलं आहे. अस्तरीकरण केल्याच्या नंतर धरणातनं नऊशे तीस क्युसेकने पाणी सुटणार आहे. आज फक्त पाचशे क्युसेकने पाणी सुटतं आणि ते सुटल्यानंतर परत त्याची गळती एवढी आहे, जवळपास पन्नास टक्के गळती. आज बघा, मी माहिती घेतली मागाशी, खेड मधल्या काही गावांना पाणी सोडलं. हा कुठला नियम आहे? पाणी सोडताना सगळ्याची मिटिंग व्हायला पाहिजे. खालच्या टेनच्या शेतकऱ्यांना सुद्धा विचारलं पाहिजे, बाबा रोटेशन फक्त चारच गावाला, कुठलं रोटेशन आहे? का पियाला पाणी नाही त्यांना? पियाला पाणी नसेल तर सोडा, पण निवडणूक आहे म्हणून तुम्ही शेतीला पाणी त्यांना सोडता का? तर तुमच्यावर शेतकरी खुश हो, शेतकरी हुशार आहे, शेतकऱ्याला सगळं कळतंय. त्याचा कोट्याधीश आहे, पण त्यांना टाटा बिर्ला व्हायचे आमदार होऊन. काय व्हायचे? टाटा बिर्ला. अरे त्या मयुरीचं काय केलं, सगळीकडे चर्चा आहे, वाईट वाईट. तर ते रस्त्यावर उतरतील आणि कुठली बँक? शिवाजीनगर पोचली बँक यांनी बुडवून टाकली, बुडवून. नोटीस आहे त्यांना जप्तीच्या, त्याचे उत्तर द्यावं यांनी नोटीस नाही. आज बावीस बावीस पंचवीस पंचवीस कोटी रुपयाला माती घातली बँक. आज मला सांगा, आज आपण अकरा केव्हीची लाईन बऱ्यापैकी चालू झाली असेल निमोण्याला. अकरा केव्हीची लाईन महाराष्ट्रातलं आदर्श उदाहरण तुमच्या निमोणे गावातनं सुरू केलं. मी तुमचं अभिनंदन करतो निमोणेकरांना. अरे तुमची डोकी चालत नाही का? मी काय इंजिनियर आहे का? मी शेतकरी. मी तुम्हाला सांगतोय, असे अनेक प्रयोग या सत्ता आल्यावरती आपण केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तुम्ही अडवणूक करता. एक क्लिप फिरती मला काहीतरी दाखवलं, कसा कारखाना चालू करता, दुसरा अजून एक आहे. संस्था एकाची नसती सहकारी, त्या संस्थेचे वीस पंचवीस हजार मालक असतात आणि असं वेठीस धरणं अत्यंत गैर आहे. तुम्ही दमबाजी करू शकता, तो कसा आमदार होतो हे म्हणू शकता, म्हणले का नाही कसा आमदार होऊ शकतो तो? आता त्यांच्या हातात आहे का तुमच्या हातात आहे? जनतेच्या जनतेच्या हातात आहे. निलेश लंकेला मी म्हणले तू कसा निवडून येतो ते बघतो, आला का नाही निवडून? आपल्या खासदाराला काय म्हणले, कसा खासदार होतो बघतो, झाले का नाही खासदार? का राहिले? दीड लाखांनी टाकलं, दीड लाखांनी लोकांनी एक लाख त्रेपन्न हजार. आम्ही मग दीड म्हणलं तर दुसऱ्या नाही बापू एक त्रेपन्न.
लंकेला पण म्हटले. म्हणजे तुम्ही दमबाजी देणार, लोक मान्य नाही करत. केवळ पवार साहेबांच्या मुळे सगळ्या गोष्टी आपण सहन करत होतो. आज पवार साहेबांनी पुढचं सांगितलंय, सत्ता बदलल्याशिवाय मी म्हातारा होणार नाही. त्याच्या पुढचं सांगितलंय, अजून मी दोन निवडणुका करणार. सोपं नाही. अहो, तुम्हाला वीस वीस वर्ष मंत्री ठेवले ना, आमदार ठेवलंय सात सात वेळेला. पवार साहेबांच्या भाषणावर तुम्ही निवडून येत आहे. तुमचं कर्तृत्व काय? शेजारचे मंत्री कधी आपल्या तालुक्यात आले का? मी उभा माग आज चौथ्या टर्मला उभा आहे, तीन टर्म झाले, आले का इकडे कधी एक भाषण द्यायला? पाणी अडवायला येतात का नाही? पाण्याला संघर्ष करावा लागतोय मला दिलीप मोहिते आमदार आणि दिलीपराव वळसे पाटलांशी. अरे सगळं तुम्ही म्हणलं पाहिजे, जेलचा बी शेतकरी माझा म्हणला पाहिजे, मधला माझा म्हणला पाहिजे, तिथला माझा म्हणला पाहिजे, हे लांब राहतो. दुसरा तुम्हाला एक शब्द देतो की तुम्हाला व्यंकटेश कृपा आणि इतर कारखान्याच्या डोळ्या लागल एवढ्या निमोणेकरांना देईल, कोणाचा दुश्मन हे भीती दाखवते काही लोक व्यापार विसरले. अरे ते व्यापार तुम्ही अशोक पवार अजून दोन फॉर्म भरले, रडी चढवते हातावर. आता लोकांना वाचता येत नाही मतपत्रिका, अशोकराव साहेब पवार कोण, अशोक रामचंद्र पवार कोण, आणि त्याचं चिन्ह काय. पण दिलं पत्रिकेवर नंबर किती आहे? एकाच नंबर. आणि मतदान निमोण्याचं आपलं होणार एकाच नंबर. ही तरुण मुलं खूप पाळतात. सागर इथे येऊन बसलाय, नवऱ्याला खूप गर्दी आहे, खूप विषय सांगणे, पण आपल्याला कळकळीची नम्रतेची विनंती की आपण सगळ्यांनी, नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, आमच्या महिला भगिनी खास असतील, त्या महिला भगिनी उशारापर्यंत थांबल्यात. महिला भगिनीची मागणी काय मला सांगावी त्यांनी. काय मागणी? पहिली मागणी सांगा तुमची काय एखादी, तुम्हाला कोणतं काम पाहिजे, कोणतं काम पाहिजे? महिला अस्मिता कोण आहे घेत? त्यांना शब्द देतो आज तुमच्या साक्षीनं, तेवीसला निकाल लागेल नोव्हेंबर मार्चच्या आत यांचं महिला अस्मिता भवन इथं उभा करून टाकेल महिला.